श्री गणेशाय नमः.
आता जस्ट मी शॉपवरून आलेली आहे, तर आता वाजलेले आहे 7 आणि इथं ठेवत आहे मी माझ्यासाठी चहा. तर
हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर आत्ता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तर शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर बघा, संध्याकाळचा इतका काही मी चहा पित नाही, पण कधी कधी होतं ना, खूपच कंटाळा आलेला असतो, त्यामुळे थोडा चहा घेतला की मग बाकीच्या कामांना बरं वाटतं, नाहीतर मग सगळं आळस येतं, स्वयंपाकसुद्धा करायला नको वाटतो. तर तुम्ही माझ्यासाठी चहा ठेवून घेतलेला आहे.
काय येतो तर बघा, हा आता बाजार होतो, इथं पिशवी इथंच टाकून तर पिशवी ठेवते तोपर्यंत चहा शिजू दे. तर इथं बघा, हा बुधवारचा बाजारावर मी असाच ओतलेला आहे. तर आता मी भरून ठेवणार आहे म्हणून खाली ओतलेला आहे. आणि फ्रीजमध्ये इथं पिशवीमध्ये ही पालकची भाजी आहे, त्या पिशवीमध्ये मेथीची भाजी आहे आणि इथे आणखी एक पिशवी आहे बघा, यामध्ये हरभऱ्याची भाजी आहे. तर हिरव्या भाज्या ज्या होत्या त्या मी दुपारीच काढून ठेवल्या होत्या, कारण मग येऊपर्यंत त्या वाळल्यासारखं म्हणून. तर इथे बघा, चहामध्ये थोडी साखर टाकून घेतली. तर आता पटदिशीन चहा पिऊन घेते आणि स्वयंपाक करते. तर आता काय संध्याकाळी जेवण खूपच म्हणजे कमी जातं, एक चपाती खाणार असं तर अर्धी चपाती पोट भरतं, म्हणून संध्याकाळचा चहा पित नाही. पण कधी कधी काय होतं, आपल्याला पिल्याशिवाय देखील कुठल्या कामाला मग सुरुवात करू वाटत नाही. तर धूप लावून घेतला आहे, तुळशीमध्ये दिवा लावून आले. आता चहा पिऊन घेते आणि मग स्वयंपाक करून मग हा बाजार भरणार. तोपर्यंत हा असाच पडणार आहे जोपर्यंत माझा स्वयंपाक होत नाही तोपर्यंत, कारण इकडं आता कोणीही येत नाही माझा, जोपर्यंत स्वयंपाक होत नाही तोपर्यंत अहो पण येत नाही. तर संध्याकाळी भाजीला काय करायचं नेमका हा प्रश्न पडला आहे. तर काय करू काय करू यातलं, तर तुम्हाला देखील असंच प्रश्न पडतो. तर आज बरेच दिवस झाले गवारी आणली नव्हती, कारण बाजारामध्येच गवारी नव्हती. तर आज थोडीशी गवारीचीच भाजी करून घेते. तर चहाला उकळी आली, तर दूध घालून टाकून घेते मी याच्यामध्ये. तर आमच्या इथं घालूनच म्हणतात बघा, मग टाकून वगैरे असले शब्द खूपच अवघड वाटतात. तर दूध घालून घेतलं. आणि आणखीन एक मी पदार्थ आणलेला आहे बाजारात, तर थांबा तुम्हाला. तर बघा हे काय आहे, तर हे आहेत भोपळ्याच्या फोडी. तर ते कशासाठी आणलेले तुम्हाला मी उद्या किंवा परवाच्या, तर ते कशासाठी मी भोपळ्याच्या फोडी आणली ते उद्या किंवा परवाच्या भागामध्ये सांगणार आहे, त्याची रेसिपीज तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी दळायला जाणार होते, पण आता उशीर झाला आहे आज, तर आता उद्या दळून आणणार, त्यामुळे आज कॅन्सल केलं. पीठ आहे तसं आज उद्यापर्यंत, तरी पण आधी 2 दिवस दळून आणलेलं बरं असतं, म्हणून मी आधी जाणार होते. तर इथे चहाला उकळी आली बघा. आणि आता मी मला चहा करायला लागले म्हटल्यावर माणसा देखील पाहिजे झाला आहे. त्याला आता नको म्हणायला लागले इतक्या उशिराने, पण थोडासा दे थोडासा दे म्हणायला लागलाय, पण त्याला थोडासा देते चहा, कारण तो त्याचे पप्पा कधीच चहा पित नाही. चहा फक्त या घरात आई आणि मीच पिते.
मानसचे पप्पा कधीच चहा पित नाहीत. मानसचे पप्पा तर कधीच पित नाहीत. मानस कधी तर बिस्किट वगैरे असं काहीतरी खारी वगैरे चहातनं खाण्यासारखं असलं तर पितोय तरी, पण त्याचे पप्पा कधीच चहा पित नाही. कुठं तर बाहेर गेलं किंवा कोणाच्या तर घरी गेलं, बाहेर गेलं तर थोडा चहा घेत, नाही तर मग चहा त्यांना पहिल्यापासूनच चहा आवडत नाही. तर चहाला उकळी आली. आता माणूसला अर्धाच कप चहा देणार आहे. त्याला फक्त दोन बिस्किट बुडवून खायला पुरता अर्धाच कप चहा देणार आहे. मानस, घे चहा. तर बघा, मानसला अर्धाच कप दिला, काय म्हणतोय बघूया.
थोडा वेळ झाला आहे, पण या तुम्ही देखील चहा प्यायला. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा, म्हणजे तुमच्याकडे माझी नोटिफिकेशन येईल.
तर एक व्हिडिओ मी तुम्हाला मध्ये दाखवला होता की आम्ही सकाळचं वॉकिंगला जातोय सकाळी 5:30ला, माझ्या मैत्रिणी आम्ही जातोय. पण तेव्हापासून खरं सांगायचं म्हणजे 2-3 दिवस आम्ही गेलो असून तिथून बंदच पडले, कारण ते मध्ये काय गावामध्ये बिबट्याला बिबट्याला असं झालं होतं. तिकडं रानात जिकडं आम्ही फिरायला जातो तिकडं बिबट्या आलता, म्हणून आम्ही मग फिरायला जायचं बंदच केलं होतं. तर आता त्याला बरेच दिवस झालेत पण, आणि मग आता आणि परत रुटीन चालू केले, पण त्या जातेत पण मी जात नाही. आजच्या दिवस चहा चहा प्यायचं नसते बारक्या पण चहा प्यायचं. तर बघा, त्या बाकीच्या ज्या लेडीज आहेत त्या फिरायला जायला चालू केले, तर मीच अजून गेले नाही. तर आता उद्यापासून डाएटसुद्धा चालू करायचं असं ठरवलं आहे, तर बघूया आता काय काय होतंय. तर चहा पिऊन घेते.
तर आज बघा मी वांग्याची आमटी बनवणार आहे. नेहमी भाजी बनवतो आपण, पण आमटी देखील वांग्याची एकदमच चांगली लागते. तर इथं बघा एक चमचाभर तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं जिरं आणि मोहरी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर बघा थोडासा कांदा टाकलेला आहे. तर कांदा इथं मी भरपूर चिरून घेतलेला आहे, कारण मी गवारीची भाजी बनवणार आहे, त्यासाठी देखील लागणार आहे. आणि टोमॅटो देखील मी गवारीच्या भाजीसाठी आणि वांग्याच्या आमटीसाठी दोन्हीसाठी चिरलेला आहे. तर थोडासा कांदा मी यामध्ये टाकलेला आहे आणि थोडासा टोमॅटो देखील टाकून घेते. आणि तुम्ही आतापर्यंतच्या माझ्या व्हिडिओमध्ये बघितला असाल, मी कधीच लसूण आणि आल्याची पेस्ट वगैरे वापरत नाही.
तुम्ही माझ्या आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल, मी कधीच आलं लसूण पेस्ट अशी विकत आणत नाही, पण ही पहिल्यांदा आणली मी.
घरामध्ये जे आपलं आलं लसूण असतं ते खिसून किंवा चेचून वगैरे टाकत असते.
नेहमी मी कधीही मी आलं आणि लसूण असं किसूनच टाकते,
तर इथं बघा ही माझ्याकडे आलं लसूणची पेस्टची पुडी आहे, ही पहिल्यांदाच मी आणलेली आहे, कारण मी काहीतरी घेण्यासाठी गेले होते आणि त्यांच्याकडे मला परत देण्यासाठी 5 रुपये नव्हते.
कारण मला खरंच तयार आलं लसूण पेस्ट आवडत नाही. तरीही मी माझ्याकडं मी काहीतरी घ्यायला गेले होते आणि 5 रुपये सुट्टे नव्हते त्यांना परत देण्यासाठी.
मग ते म्हणले 5 रुपयाचं काहीतरी घ्या. मग काय घ्यायचं म्हणून मी आलं लसूणची ही पेस्ट घेतली होती.
मग काहीतरी 5 रुपयाचं घ्यायचं होतं म्हणून मी आलं लसूण पेस्ट आणि
तर बघूया टाकून. मला काही इतकी आवडत नाही. घरातलं आपलं ओरिजिनल आणि ताजं आलं आणि लसूण टाकलेलं बरं वाटतं.
तर त्यातला निम्मा टॉमॅटो मी यामध्ये घालणार आहे, निम्मा गवारीसाठी ठेवणार आहे.
तर इथे बघा मी टोमॅटो टाकून घेतलेला आहे आणि टोमॅटो थोडासा मऊ झाला की त्यामध्ये चटणी टाकून घेणार आहे.
एकच टॉमॅटो आहे, तर अर्धा यामध्ये टाकूया आता गवारी. आणि
टोमॅटोमध्येच बघा थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर टोमॅटो कसा लगेचच मऊ होतो.
हे तुम्हाला आमटीला किंवा याला
तसेच बघा तुम्हाला जर आमटीवरती जास्त कट किंवा तरी हवी असेल तर काय करायचं, आता इथं टोमॅटो घातल्यानंतर लगेच चटणी टाकून घ्यायची. तुम्ही वांग्याच्या फोडी वगैरे सगळं टाकल्यानंतर वरून जर चटणी टाकली तर म्हणावा इतका कट वगैरे येत नाही. तर जास्त कट हवा असेल तर तेलामध्येच तुम्हाला चटणी टाकून घ्यावी लागते.
एकच वांगं बनवायचं आहे, त्यामुळे चटणी मी खूप नाही, फक्त अर्धा चमचा टाकणार आहे, कारण तिखट होईल.
थोडासा गरम मसाला देखील इथं टाकून घेतलेला आहे. त्यानंतर बघा यामध्ये मी लगेचच चिरून वांग्याची फोड टाकणार आहे, कारण मी वांगी चिरून ठेवली नाही, कारण एकच वांगं आपल्याला करायचं आहे तर कशाला उगाच चिरून वगैरे ठेवायचं, ते काळं पडायला मीठ वगैरे टाकून. म्हणून मी डायरेक्टच वांगं चिरून टाकणार आहे, कारण लगेच चिरून होतं, किती 4 तर फोडी करायची आहेत, म्हणून मी सोबतच वांगं यामध्ये चिरून टाकलेलं आहे. आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकूया आणि यामध्ये टाकायचं आहे तो कच्च्या शेंगदाण्याचं कूट. तर आपण नेहमी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकतो भाजीमध्ये, तर या आमटीमध्ये कच्च्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर चवीला खूप असं छान अशी एकदम भन्नाट अशी ही आमटी लागते. तर एकदा करून बघा. तर आमच्या इकडं तर ह्याच पद्धतीने केली जाते. तर माझ्या माहेरकडं बघा वेगळ्या पद्धतीने आमटी केली जाते वांग्याची, तर ती देखील तुम्हाला मी कधीतरी दाखवेन. तर आमच्या इकडं तरी ही अशीच केली जाते शेंगदाणे वगैरे टाकून. तर हे शेंगदाण्याचं कूट आहे बघा. तर खूप छान आणि अशी चवीला अगदी छान भातातनं तर आमटीही खूप छान अशी लागते. तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि इकडं मी गवारी शिजायला ठेवलेली आहे पाण्यामध्ये, तर ती शिजून झाली तर मी गवारी देखील फोडणी टाकून घेणार आहे. तर इथं तुम्हाला गवारीची काही मी रेसिपी दाखवणार नाही, तर एकच दाखवली, कारण व्हिडिओ खूपच मोठा होतो. आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, त्या वांग्याच्या आमटीमध्ये मी गरम पाणी ओतलेलं आहे. तुम्ही देखील गरम पाणीच ओता, त्यामुळे टेस्ट देखील आणि चव देखील छान येते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.